नमस्कार, मी हलीमा शेख. मी गेले 25-30 वर्षापासून समाजसेविका म्हणून काम करते, तळागाळात जाऊन काम करते. कधी कुठलीही अपेक्षा न करताना जिथं चांगलं काम मला आवडलं, मी तिथे जाऊन जाऊन काम केली. जसं मला कळतो की मी RPAपासून, दलित पॅंथरपासून, RPAपासून, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षामध्ये आणि सर्व पक्षामध्ये काम करत असताना अजित पवार पक्षामध्ये बी मी काम केले. तर काम करत असताना आज अजितदादांना मला एकच सांगायचं आहे, आमदारकीला सुप्रियाताईने धोका दिले मला, त्यांच्यावर खूप आपुलकी होती. मी एक नेते म्हणून मी त्यांच्या पाठीशी उभी राहिली की वेळोवेळी त्यांनी जिथे जिथं आंदोलनं असले, त्यांच्याबद्दल कोणी टीका टिप्पणी केली, मी रस्त्यावर उतरून आंदोलनं केली. सोशल मीडियाद्वारा मी पत्रद्वारा त्यांना गुन्हे दाखल करण्यात आला, त्यांचे पत्रव्यवहार करण्यात आला. जे जे जिथं पवारसाहेबांबद्दल बोलले, सुप्रियाताईंबद्दल बोलले, या राष्ट्रवादीबद्दल बोलले, जेव्हा जेव्हा बोलले मी तेव्हा सोशल मीडियाद्वारा आवाज उठायचे प्रयत्न केले. आज मला खंत का वाटती, शिवाजीनगर भागामध्ये जे तिकीट दिले, या खडकवासला मतदारसंघामध्ये तिकीट दिले, आज जे लोकांना तिकीट वाटप झाली, दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आले. मला अभिमान वाटला, दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आले. मला वाईट वाटलं नाही की दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आले, हे खूप आनंदाची गोष्ट होती. पण आनंदाच्या गोष्टीमध्ये वाईट बी एवढाच वाटलं की समाजकार्य जास्त ना करताना राजकारण जास्त केले. असे लोकांना तिकटं दिले, त्यांना तळागाळातल्या कार्यकर्त्यांची किंमतच माहिती नाही आहे. समाजकार्य काय त्यांना तेच माहिती नाही. सगळे बिल्डर लॉबी, सगळे बिल्डर लॉबीला तिकीट देण्यात आला. दोन नंबर धंदेवाईक लोकांना तिकीट देण्यात आला. गुन्हेगारी क्षेत्रामधले लोकांना तिकीट देण्यात आला. आज खंत वाटते एक महिला म्हणून मला. हे महाराष्ट्राची पावनभूमीमध्ये बाबासाहेबांनी संविधान सगळ्यांना अधिकार दिले, सन्मान्य हक्क दिले, लढाईचं सगळ्यांना सन्मान अधिकार आहे की लढावा, आवाज उठवावा आणि आपली आवाज दाबण्याचे प्रयत्न कोणी करावा नाही आणि करू शकणार बी नाही की बाबासाहेबांचं संविधान आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या अधिकारामध्ये छत्रपती शाहू महाराज आणि बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, सावित्रीमाई, रमाई, जिजाऊ, अहिल्यादेवी होळकर हे सर्व मातांनी की समाजाला जगण्याच्या महिलाला स्त्री आधार दिले. मला एक खंत का वाटते की आज जे जे महिलांनी फॉर्म भरले, आता संधी भेटली होती अनुसूचित जाती जमातीमध्ये, तर महिलांनी तुतारीमधून एक महिला इच्छुक होती, कंचनताई कदम.
त्यांना डवलण्यात आला. ऐसे माणसाला तिकीट दिले, जे माणसाची बायको कधी समाजामध्ये फिरली नाही आहे, ते कधी तिला कार्य माहिती नाही आहे, ते कधी काय कार्यकर्ते कसे राहायला पाहिजे हे तिला माहिती नाही आहे. ऐसी महिलाला तिकीट देण्यात आला खडकवासला मतदारसंघामधून 32 नंबरमधून. 33 नंबरमधून अतुल भाऊ दांगड इच्छुक होता. ते बिचारा तळागाळात जाणार, रस्त्याचं काम करणार, लाईटीचा प्रॉब्लेम असते, ते नागरिकांच्या समस्या असले, अर्धा रात्रीला अहोरात्र काम करणार, असे माणसाला डवलून जे जे लोकांना तुम्ही तिकीट दिले, खरंच मी सांगते तुम्हाला, मोठी गोष्ट तरी सांगणार नाही. जिथं आपण उभे राहतो, जिथं जिथं महिला उभी राहती, ते महिलांचं संघटन मजबूत ताकदीने संविधानाच्या अधिकाराने लोक निवडून देत असतात. जे तुम्ही जे आज केलेले आहे, पक्षामध्ये घडामोड घडवलेले आहे, दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येऊन जे जे लोकांना तुम्ही मन दुखवलेले आहे, मी वाईट काही बोलणार नाही की मला मन दुखलेले आहे. जे पाटील इस्टेट भागामध्ये राजू साहने ते माणूस माझ्यावर हल्ला करायला लावला. मी दारूवाली नाही होती, मी आतंकवादी नाही होती, फक्त एवढीच आवाज उठवली. लोकांची दिशाभूल करत होते. 10-10 हजार रुपये देऊन SRAमध्ये संमती मारत होते घरी बसून. तिचा मी आवाज उठवली, ते आवाजाला माझ्या दाबायचा प्रयत्न करून माझ्यावर हल्ला करण्यात आला की ते माणसाला मी वारंवार CP ऑफिसमध्ये, रश्मी शुक्ला मॅडमकडं, महिला आयोगाकडं, सगळ्याकडे, अजितदादांकडं, मुख्यमंत्र्यांकडं, एकनाथ शिंदे साहेबांकडं, सगळ्यांकडं तक्रार दिलेले, माझ्याकडं सगळ्यांच्या काप्या आहे की देऊनसुद्धा आज ते माणसाला तिकीट भेटली. कुठल्या बेसवर ते माणसाला तिकीट दिले? ते माणसाला मी एकदा नगरसेवकाची संधी दिली, तिने काही विकास केला नाही. हिंदू मुस्लिम दंगे घडवलं, आपने जाती जातीमध्ये तेढ निर्माण केला. जसा तिने नगरसेवक झाला तसा कोयता गँग चालू झाली. दारूवाल्यांना संधी भेटली, चोरीमारी करणाऱ्यांना संधी भेटली. आज माझ्यावर.